शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओमधून घेऊन आलो आहे. आता तुम्ही थंबनेल पाहून माहिती झालंच असेल की कापसाला दुसरा किंवा तिसरा हा खताचा डोस नेमका कोणता द्यावा. थोडी माहिती जास्त होईल, परंतु समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. परिस्थिती खूप बेकार चालू आहे, सगळीकडे मुसळधार पाऊस चालू आहे. भरपूर ठिकाणी इतकी अतिवृष्टी झालेली आहे की शेतामधली कपाशी खरडून गेलेली आहे. बिचारा शेतकरी पूर्ण रडकुंड्या येऊन गेलेला आहे. भरपूर ठिकाणी काय झालं की ऊन होती, आता शेतकऱ्याला काय भविष्य माहीत, त्यांनी खत टाकलं, अचानक कमी दाबाचा पट्टा तयार झाला आणि इतका मुसळधार पाऊस सुरू आहे, अक्षरशः खत वाहून गेलं. म्हणजेच त्या खताचा शेतकऱ्याला उपयोग झालेला नाही. परंतु आता अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशी आहे, दुसरा खत पण टाकलेलं होतं, परंतु अति पावसामुळे जमिनीमध्ये लिचिंग झालं किंवा आपल्या पाण्याने पूर्ण जमिनीच्या शेताच्या बाहेर गेलं, तर अशा ठिकाणी कापसाला तिसरा खताचा डोस हा टाकावाच लागेल. आपण याला दुसराच म्हणू, परंतु वाहून गेल्यामुळे आपण तिसरा खताचा डोस म्हणूया. तर आता नेमका कोणता द्यावा? हाच डोस शेतकऱ्यांचा दुसरा सुद्धा असू शकतो. काही शेतकऱ्याला जर तिसरा डोस टाकायचा असेल तर हा तिसरा डोस सुद्धा त्यांच्यासाठी असू शकतो. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे, कारण हा व्हिडिओ मी खूप अभ्यासपूर्वक बनवण्याचा प्रयत्न करत आहे. कारण तुम्ही जर खतामध्ये जर कमी जास्त केलं तर तुम्हाला नुकसान 100% होणार. तर आता नेमकं मी तुम्हाला समस्या सांगितली, वाहून गेला असेल तरी चालतं, तिसरा डोस द्यायचा असेल तरी चालतं, दुसरा डोस जरी तुमचा द्यायचा असेल तर तुम्ही मी सांगितलेला डोस जर तुम्ही दिला तर खरंच तुम्हाला उत्पादनामध्ये वाढ ही दिसून येईल. आता मी तुम्हाला जो डोस सांगणार आहे तर हा डोस तुम्ही तुमच्या शेतामध्ये दरवर्षी देत आलेला आहे, परंतु तुम्ही जर याच्यामध्ये थोडं प्रमाणात कमी जास्त केलं तर तुम्हाला एकंदरीत उत्पादनामध्ये वाढ दिसून येईल. आता मी तुम्हाला पर्याय देतो, 5-6 पर्याय देतो, तुम्ही कोणताही वापरा, व्हिडिओ मग मनपूर्वक लक्षपूर्वक ऐका. सगळ्यात पहिला पर्याय, DAP जर तुमच्या दारापाशी असेल, DAP एकरी एक बॅग म्हणजेच 50 किलो सोबत 20 ते 25 किलो म्युरेट ऑफ पोटॅश, याच्यामध्ये PDM घ्यायचं नाही, नाहीतर मग टाकूच नका, सरळ सांगणं टाकूच नका. तर तुम्हाला जर म्युरेट ऑफ पोटॅश भेटलं तर 20 ते 25 किलो एकरी घ्या, म्हणजे DAP plus पोटॅशचं कॉम्बिनेशन झालं. मी तुम्हाला फोटोसुद्धा दाखवत आहे, स्क्रीनशॉट मारून ठेवा. दुसरा पर्याय, 10-26-26 जर भेटलं तर तुम्ही याच्यामध्ये 75 किलो 10-26-26 एकरी घेऊ शकता. तिसरा पर्याय, 20-20-0-13 भेटलं तर 50 किलो 20-20-0-13 सोबत याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचा आहे 20 ते 25 किलो पोटॅश. 24-24-08 भेटलं तर 50 किलो 24-24-08 सोबत 25 किलो पोटॅश. 14-35-14 भेटलं तर 75 किलो 14-35-14. 18-18-10 भेटलं तर तुम्ही याच्यामध्ये 18-18-10 75 किलो सोबत 10 किलो पोटॅश ॲड करू शकता, त्याच्यामध्ये 10% दिलेलंच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये 15-15 भेटलं तर 75 किलो टाका.
म्हणजे मी तुम्हाला भरपूर पर्याय दिले. आता याच्यापैकी तुमच्या दुकानदारापाशी जर ते खत नसेलच मग भंगार समजायचं, फक्त शेतकऱ्यांची लूट करण्यासाठी बसलेले आहे असं समजायचं. कारण मी तुम्हाला इतके ग्रेड सांगितले आहेत की याच्यापैकी कोणतं ना कोणतं खत त्यांच्यापाशी असायलाच पाहिजे. तुटवडा आहे मला माहीत आहे, परंतु मी सांगितलेले ग्रेड कोणतं ना कोणतं त्याच्यापाशी असेलच. आता हे झालं तुमचं खताचं. आता तुम्हाला याच्यामध्ये घ्यायचं आहे आपल्या कपाशीला जेव्हा बोंडामध्ये सरकी बनण्याचं काम सुरू असतं आणि सरकी बनत असतं तर त्या सरकीमध्ये तेल असतं आणि तेल बनण्याची प्रक्रिया सुरू असताना सल्फरची गरज असते आणि तेव्हा जर सल्फर कमी पडला तर आपल्या पिकावर लाल्या येतो. मग मॅग्नेशियम टाक, सल्फर टाक, युरिया टाक. हे बोंबलण्यापेक्षा आताच तुम्ही एकरी 3 किलो सल्फर प्लस झिंकचं कॉम्बिनेशन असलेलं कोणत्याही कंपनीचं वापरा, परंतु 3 किलो वापरा. याच्यामध्ये दाणेदार वापरू नका, कारण दाणेदार टाकून फायदाच नाही, फक्त विक्रीसाठी आहे. सोडा विषय, कारण जास्त बोलत नाही, कारण मी जर आता तुम्हाला याचं सत्यता जर उघडकीस आणली तर समोरचं तुम्ही समजू शकता. तर तुम्ही याच्यामध्ये फक्त 3 किलो सल्फर पावडर स्वरूपातलं वापरा. सल्फर सिंगल वापरलं तरी चालते किंवा सल्फर प्लस झिंकचं कॉम्बिनेशन वापरलं तरी चालते. हे किती वापरायचं? 3 किलो. आता मायक्रोन्यूट्रिएंट जर बजेट असेल आणि कपाशी 5-4 फुटावर लागवड झालेली असेल, 4x2वर 5x2वर, अशा शेतकऱ्यांना झाडाला जास्त बोंडे लावाच लागेल, कारण अंतर जास्त आहे. तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, तेथे मायक्रोन्यूट्रिएंट हे ॲड करू शकता. आता ह्या शेतकऱ्यांनी सुद्धा करू शकता, ज्याचे कमी लागवड आहे किंवा कमी अंतरावर आहे, परंतु बजेट नसेल तर नका करू, परंतु झिंक किंवा झिंक प्लस सल्फरचा उपयोग नक्की करा. तर मी तुम्हाला ही सांगितलेली माहिती होती, ही माहिती कपासावर दुसरा किंवा तिसरा खत व्यवस्थापनेबद्दल होती. आता हे खत टाकायचं कधी? ज्या शेतकऱ्यांनी मनपूर्वक हा व्हिडिओ बघितला असेल त्यांना आता मी एक महत्त्वाचा संदेश देतो. आता हे टाकायचं कधी? तर तुमच्या शेतामध्ये आता जसंही पाणी जाईल, जवळपास अजून 10 दिवस पाणी आहे, म्हणजेच तुम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये खताचं व्यवस्थापन करण्याचा विचारच करू नका. 30 ऑगस्टच्या नंतर तुम्ही आपल्या कपाशीला खताचा डोस टाका, कारण समोर पाण्याचं प्रमाण हे कमी होईल, वाढणार पण आहे, परंतु उघाड भेटत नाही, कारण आता जवळपास 22 तारीख आली आहे आणि तुम्हाला जर आता खताचा डोस टाकत आहे, कारण पोळा आलेला आहे, पोळ्याला बैलाला आराम असतो, मग तुम्ही 30 तारखेनंतर जर टाकला तर तुम्हाला चांगला फायदा होईल, कारण आपल्या कपाशीला भेटलं सुद्धा पाहिजे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमीत कमी 5 शेतकरी ग्रुपमध्ये तुम्ही आता ही माहिती शेअर करा, कारण जे शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला असेल तर त्या शेतकऱ्यांनी कमीत कमी 5 शेतकरी ग्रुपमध्ये ही माहिती शेअर करा. तसेच तुम्ही स्वतः चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण खूप कामाची माहिती आपण नवनवीन आपल्या चॅनलमार्फत ही घेऊन येत असतो. तर सबस्क्राईब नक्की करा, तसेच 5 शेतकरी ग्रुपमध्ये शेअर नक्की करा.